गिरीश महाजनांचे मी पक्षाकडनं अभिनंदन करतो आणि महाराष्ट्राच्या सरपंच आणि ग्रामपंचायतचे सदस्य यांच्याकडून त्यांचं अभिनंदन करतो की आज ग्रामपंचायतमध्ये जो एक तिढा निर्माण झाला होता, पंधरा लक्ष रुपयापर्यंत कामं ग्रामपंचायतला करता येत नव्हते, करता येत होते, पण मधल्या काळात काही अडचणी आल्या. पण आज महाराष्ट्र सरकारने आणि गिरीश महाजन जे आमचे मंत्री यांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि महत्वाचा निर्णय घेतला. यानंतर मात्र ग्रामपंचायतला आता पंधरा लक्ष रुपयापर्यंत कामं करता येतील. जे काही कामं महाराष्ट्र सरकार, जिल्हा परिषदा किंवा कुठल्याही योजनेचे कामं जे काही ग्रामपंचायतला द्यायचे असतात ते पंधरा लक्ष रुपयापर्यंत देता येतील. हा एक चांगला निर्णय ग्राम विकास खात्याने घेतला आहे. मी भारतीय जनता पार्टीतर्फे गिरीश महाजनजी यांचं अभिनंदन करतो.
सर, अजित पवार ने कहा है कि जो बयानबाजी हो रही है उसके कारण सहयोगी पार्टियों को तकलीफें आ रही हैं, क्या कहेंगे?
त्यांनी तक्रार केली अमित शहाकडे अशी पण गोष्ट आहे.
नहीं,
हिंदी में, हिंदी में, हिंदी में।
देखिए, सभी पार्टियों ने मिलकर इसके पहले भी हमने कहा है कि बयानबाजी महायुति के आपस में नहीं होनी चाहिए, लेकिन अनिल बोंडे जी इन्होंने जो बयानबाजी की है वो तो राहुल गांधी के खिलाफ है. राहुल गांधी के खिलाफ जिस प्रकार से अनिल बोंडे ने बोला है उसका समर्थन हम नहीं करते हैं, लेकिन राहुल गांधी का भी जो बयान आया है कि हम आरक्षण रद्द करेंगे, इसको लेकर जनता में क्यों है, ओबीसी समाज में एक बहुत बड़ा असंतोष है, एस सी एस टी समाज में भी असंतोष है कि राहुल गांधी ने कहा हम आरक्षण बंद करेंगे. इसलिए थोड़ा अनिल बोंडे जी के आरक्षण को लेकर वो संतप्त हुए हैं और सभी संतप्त है, इसलिए उनने कहा. लेकिन महायुति के आपस में कोई भी टकराव नहीं होना चाहिए. महायुति में कोई भी लेवल तक कोई भी आपस में कोई भी ऐसी बयानबाजी न करे, ये भारतीय जनता पार्टी का भी कहना है, हमारा भी स्टैंड है. और भारतीय जनता पार्टी के सारे नेताओं को हमने कहा है, कांग्रेस के ऊपर कुछ बात करें ठीक है और पार्टियों के बारे में, लेकिन महायुति के अंदरूनी बातें नहीं होनी चाहिए.
ज्या ज्या मराठीमध्ये मराठीमध्ये ज्या पद्धतीने हे अजितदादांनी तक्रार केली बोललं जातं आणि अनिल बोंडेंचं वक्तव्य आपण कसं पाहता महायुतीचे समन्वय?
नितेश राणे ने जो बयान दिया था उसके ऊपर बोले।
नाही, अजितदादाची तक्रार जी आहे ती कुठली आहे मला माहिती नाही, पण माझं स्पष्ट मत आहे की अनिल बोंडेंनी राहुल गांधीवर ज्या पद्धतीने बोलले त्याला आमची मान्यता नाही आहे, पण त्यांचा जो असंतोष आहे, संतप्त आहेत ओबीसी समाज, यामध्ये एक भाव
गटाचे सतीश चव्हाण यांनी फडणवीसांकडे मागणी केली.
सांगितलं ना आम्ही, नितेश राणेंनी स्पष्ट केलं, त्यानंतर मी स्पष्ट केलं आहे की नितेश राणेचं वक्तव्य हे देशातल्या मुस्लिम समाजाबद्दल नाही आहे, महाराष्ट्रात राहणाऱ्या मुस्लिम समाजाबद्दल नाही आहे. यापेक्षा काय पाहिजे कुणाला? मी सांगतोय, नितेश राणेचं स्पष्ट मत आहे, जे भडकाऊपणा करताय, बांगलादेश पाकिस्तानची त्या ठिकाणी भाषा बोलतात आहे, मोठ्या मोठ्या रील्स तयार करतात आहे, मारण्याच्या काटण्याच्या रील्स तयार करताय, खूप इंस्टाग्रामवर रील फिरतायत. हे जे लोक आहेत हे महाराष्ट्रामध्ये आतंकवाद तयार करण्याचा प्रयत्न करतायत, याला मोठं पाठबळ आहे आणि काही लोक याला पाठबळ देऊन त्या रील्स खूप फिरवतायत, त्याची चौकशी आधी केली पाहिजे. महाराष्ट्रात देशात राहून पाकिस्तानची भाषा बोलणाऱ्याची चौकशी केली पाहिजे. मग नितेश राणेची आम्ही ठीक आहे, नितेश राणेंनी मी विचारलं, त्यांनी स्पष्टीकरण दिलं. नितेश राणे सुद्धा सार्वजनिक बोललेले आहेत की मी याच्याबद्दल नाही, देशातल्या हिंदुस्थानातल्या मुस्लिमाबद्दल नाही, तर या लोकांबद्दल बोललो आहे. मला वाटतं याच्यामध्ये आता फार काही जास्त वाद करायची गरज नाही आहे. आमचा महायुती पक्की आहे. महायुतीबद्दल कोणीही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी महायुतीमध्ये बोलू नये. शिंदेजीच्या कार्यकर्त्याबद्दल, अजितदादाच्या कार्यकर्त्याबद्दल, भारतीय जनता पार्टीच्या टीमनी त्यांनी आमच्या टीममध्ये महायुतीमध्ये समन्वय राहावा. मात्र काँग्रेस जे आमचे महाविकास आघाडीच्या विरुद्ध आमची भूमिका आहे ती मात्र आपण बोलत राहू.
सर, महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ आणि छोटा भाऊ यावरून कुठेतरी आता वाद होताना दिसते आहे.
काँग्रेसला काँग्रेस
संजय राऊत म्हणाले की काँग्रेस जर स्वतःला मोठा भाऊ समजते तर लोकसभेमध्ये शिवसेनेमुळे त्यांच्या जागा वाढलेल्या आहेत.
त्या त्या जागा जास्त जागा आल्या संजय राऊत.
मला असं वाटतं की आता उद्धवजीला कळलं असेल काँग्रेस किती बेईमान आहे, काँग्रेस पार्टी किती बेईमान आहे, आता उद्धवजीला कळलं असेल, पुन्हा कळेल. खरं तर उद्धवजींना मुख्यमंत्री व्हायचं आहे, काँग्रेस आणि शरद पवार साहेब त्यांना मुख्यमंत्री करायला तयार नाही आहे. पवार साहेबांना सुप्रियाताईला मुख्यमंत्री करायचं आहे. काँग्रेसमध्ये नाना पटोले, बाळासाहेब थोरातांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. आणि त्यामुळं खरं तर ही लढाई मुख्यमंत्र्याची आहे आणि याच्यातला हाच फरक आहे, मूलभूत फरक आहे. महाविकास आघाडी मुख्यमंत्र्याकरता भांडतो आहे, आम्ही डबल इंजिन सरकार, केंद्र आणि राज्य सरकार, महायुती सरकार आणून चौदा कोटी जनतेचं भलं करण्याकरता काम करतोय. हा फरक आहे, मूलभूत फरक आहे. आम्ही मुख्यमंत्री लाडली बहीण योजना पुढचे पाच वर्ष चालू ठेवण्याकरता काम करतोय. काँग्रेस आणि हे जे लोक आहेत हे बंद करण्याचं काम करतायत, याकरता उठाठेव करतायत. मला वाटतं हाच मूलभूत फरक आहे. आणि म्हणून उद्धवजीला हे कळलं असेल आता काँग्रेस पार्टी ही किती त्या ठिकाणी धोका देणारी आहे. आणि बघा, उद्धवजींना तर त्या ठिकाणी आता कळेल पुढच्या काळामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी कधी उद्धव ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्री होऊ देणार नाही, काही केलं तरी मुख्यमंत्री होऊ देणार नाही. काँग्रेस राष्ट्रवादीला जेवढा वापर करायचा होता तेवढा वापर केला उद्धव ठाकरेचा. आता काँग्रेस पार्टी कधी उद्धवजींना मुख्यमंत्री करणार नाही. आणि आता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं म्हणणं खरं निघालं. त्यांनी असं म्हटलं होतं, शिवसेना आणि मला, त्यांना स्वतःला बाळासाहेबांना हे म्हटलं होतं त्यांनी की कधी मी काँग्रेसच्या दरबारात जाणार नाही, कधी मी काँग्रेसला स्वीकारणार नाही, माझी पार्टी मी बंद करेल, शिवसेना मी बंद करून टाकेल, पण काँग्रेस जवळ जाणार नाही. हे हिंदू हे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं म्हणणं खरं निघालं. त्यांनी असं म्हटलं होतं, शिवसेना आणि मला, त्यांना स्वतःला बाळासाहेबांना हे म्हटलं होतं त्यांनी की कधी मी काँग्रेसच्या दरबारात जाणार नाही, कधी मी काँग्रेसला स्वीकारणार नाही, माझी पार्टी मी बंद करेल, शिवसेना मी बंद करून टाकेल, पण काँग्रेस जवळ जाणार नाही. हे हिंदू हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जे बोलले होते ते आता खरं निघणार आहे.
विधानसभेसाठी जागा कमी मिळाल्या तरी चालेल, पण मुख्यमंत्रीपद जे आहे ते शिवसेनेला मिळावं, उद्धव ठाकरेंना मिळावं, यासाठी प्रस्ताव सुद्धा महाविकास आघाडीला दिल्याची चर्चा.
बघा, उद्धवजी दोन दिवस काँग्रेसच्या प्रत्येक नेत्याला दिल्लीत भेटून आले. पहिल्यांदा अशी परिस्थिती उद्धव ठाकरेजीवर आली. साऱ्या नेत्यांना भेटले, शरद पवार साहेबांना भेटले, राहुल गांधींना भेटले, मल्लिकार्जुन खरगेंना भेटले, साऱ्या लोकांना भेटले. त्यांनी कोणी सिरियस घेतलं नाही. मुंबईच्या मेळाव्यामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे होते आणि बाकी लोक होते त्यांच्या महाविकास आघाडीचे, तिथे उद्धव ठाकरेंना कोणी सिरियस घेतलं नाही. आणि आता महाविकास आघाडीचे काही मेळावे होत नाही, कारण आता महाविकास आघाडीचे मेळावे झाले विभागीय, त्यामध्ये मुख्यमंत्री कोण हे जाहीर करावं लागेल, त्यांना फेस द्यावा लागेल, आणि म्हणून त्या भीतीने आता मेळावे बंद झाले आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये प्रचंड ना धुसफूस आहे. उलट महायुतीमध्ये आम्ही मुख्यमंत्र्याकरता भांडत नाही आहे, महायुतीमध्ये आमचा समन्वय आहे, आमचे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे आणि पुढच्या काळामध्ये आम्ही प्रचंड महायुती लढणार आहोत. त्यांच्याने आमचा हाच फरक आहे, ते मुख्यमंत्र्या खुर्चीकडे बघतात आहे, आम्ही चौदा कोटी जनतेकडे बघतोय.
अमित.